तर शिवसेनेचा जन्म मराठी माणसाच्या हितासाठी झाला असला तरी एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर शिवसेनेनं हिंदुत्वाचाही अंगीकार केला. ज्वलंत hindutva दाखवण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी मुस्लिम आणि pakistan विरोधात भाषणं ठोकून रान उठवलं होतं. शिवसैनिकांनी देखील बाळासाहेबांची ही भूमिका रस्त्यांवर तेवढ्याच आक्रमकपणे राबवली. बाळासाहेब क्रिकेटप्रेमी होते, पण त्यांनी pakistan सोबतच्या क्रिकेटला विरोध दर्शवला. पाहुयात या ग्राफिक्सच्या माध्यमातून इतिहासातल्या या घटना. pakistan cricket खेळायला बाळासाहेबांचा कायम विरोध होता. एकवीस ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या भारत pakistan मॅच पूर्वी mumbai त Wankhede stadium ची खेळपट्टी खोदली गेली. जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शिवसैनिकांनी दिल्लीत कोटला मैदानाची खेळपट्टी खोदली. दोन हजार तीन ला agra त होणाऱ्या ज्येष्ठांच्या भारत pakistan सामन्यापूर्वी खेळपट्टीही खोदण्यात आली. दोन हजार पाच ला भारत पाक वन डे मॅच पूर्वी दिल्लीमध्ये निदर्शनं झाली. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंधराला shashank manohar shaharyar khan या भेटीच्या निषेधार्थ bcci चं ऑफिस फोडण्यात आलं. पुढे दोन हजार तेवीस वन डे वर्ल्ड कपसाठी pakistan ला भारतात खेळू देण्यास विरोध दर्शवण्यात आला.